हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या 14व्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या भागाचं नाव आहे अंतिम खेळ. गोळीबारानंतर कोर्टात एकच गोंधळ उडाला होता. लोक पळत होते, आरडाओरडा चालू होता. आरवला समीरने वाचवलं होतं, पण त्याच्या खांद्यावर हलकासा जखमेचा ओरखडा पडला होता. हल्लेखोराला पकडलं गेलं आणि मास्क काढल्यावर त्यांची ओळख सगळ्यांच्या डोळ्यांत भीती निर्माण करणारी होती. अजय राणे. आरवच्या वडिलांचा एक जुना बिझनेस पार्टनर, ज्याचं नाव कुणीच कधी घेतलं नव्हतं. पोलीस इन्स्पेक्टर सावंत त्याच्याकडे बोट दाखवत म्हणाले, हा माणूस गेल्या 10 वर्षांपासून गायब होता. आम्हाला वाटलं होतं तो परदेशात आहे. पण दिसतंय की तो परतलाय आणि सगळ्या खेळामागे याचाच हात आहे. आरव हादरला. पण अजय काकांचं यामध्ये काय? काव्या हळू आवाजात म्हणाली, हा माणूस माझ्या काकांचाही मास्टर होता. संजय देशमुख फक्त प्यादं होतं. खरा खेळाडू अजय राणे आहे. काव्याला अजूनही पोलिसांनी ताब्यात ठेवलेलं होतं, पण तिनं आरवला भेटायची परवानगी मागितली. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये ती त्याच्याशी भेटली. आरव, माझं ऐक. मला माहीत आहे मी चुकीचं केलं. तुला वापरलं, तुझा विश्वासघात केला. पण अजय राणे तुला संपवायला आला आहे. त्याच्याकडे सगळे पुरावे आहेत, पैसे आहेत, माणसं आहेत आणि तुला कधी वाटलंच नसेल इतक्या मोठ्या लोकांशी त्याचे संबंध आहेत. आरव रागाने म्हणाला, काव्या, मी तुझ्यावर विश्वास ठेवू का? काव्याने डोळ्यातलं पाणी आणत सांगितलं, माझ्यावर विश्वास ठेवण्याची गरज नाही. पण तुझ्या वडिलांसाठी, सियासाठी, समीरसाठी आणि तुझ्या आईसाठी मला मदत करावी लागेल. त्या रात्री समीरने अजय राणेंच्या फोनमध्ये हॅक करून एक व्हिडिओ सापडवला. व्हिडिओमध्ये अजय राणे एका गुप्त बैठकीत म्हणत होता, आरवच्या वडिलांनी मला धोका दिला. त्यांनी माझ्या प्रोजेक्ट्समध्ये मला ब्लॉक केलं. त्यामुळे संजयला हाताशी धरलं, अपघात घडवला आणि आता मुलगाही माझ्यापासून सुटू शकत नाही. पुढचा टप्पा आरव आणि त्याच्या आईचं नाव काळं करण्याचा होता.
समीर थरथरत म्हणाला, याचा अर्थ केवळ सूड नाही, तर प्रॉपर्टी, सत्ता आणि पैशांचा खेळ आहे. सियाच्या डोळ्यांत पाणी आलं. आरव, तुला सावध राहायला हवं. अजय आता तुझ्या मागे आहे. पोलिसांनी अजयच्या बँक अकाउंट्स तपासले. त्यातून कळलं की गेल्या 3 वर्षांत ब्लॅक मनी, हत्यारे आणि काही गुन्हेगार टोळ्यांशी व्यवहार केले गेले आहेत. पण एक गोष्ट त्यांना धक्कादायक वाटली. अजय राणे एका मोठ्या राजकीय नेत्याशी थेट जोडलेला होता. तो नेता आरवच्या वडिलांचा कट्टर शत्रू होता आणि आता संजयचा संरक्षक बनला होता. एके रात्री काव्यानं स्वतःहून अजय राणेला भेटायचं ठरवलं. एका काळोख्या गोदामात ती त्याच्याशी भिडली. अजय तिच्याकडे बघून थंड आवाजात म्हणाला, काव्या, मी तुला एक काम दिलं होतं, पण तू भावना डोक्यात आणल्या, आरववर खरंच प्रेम करू लागलीस. त्यामुळे सगळं बिघडलं. काव्या हळू आवाजात म्हणाली, मी प्यादं आहे हो, पण मी कुणाचाही गुलाम नाही. आजपासून मी तुझ्या विरुद्ध आहे. अजय क्रूर हसला, मग तुझा शेवट इथेच होईल. तेव्हाच अचानक आरव, समीर आणि पोलिसांचा स्पेशल स्क्वॉड आत आला. गोळीबार सुरू झाला. गोदामात एक गोंधळ, गोळ्या, ओरड, तडाखे. काव्या आणि आरव एका कोपऱ्यात लपले. अजय पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण पोलिसांनी त्याला कोपऱ्यात गाठलं. आरव त्याच्या डोळ्यांत बघत म्हणाला, माझ्या वडिलांचा खून का केलास? अजय गुरगुरला, कारण तुझ्या वडिलांनी माझं सर्व काही हिरावून घेतलं. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मी त्याला नष्ट केलं आणि आता तुलाही नष्ट करणार होतो. पोलिसांनी त्याला अटक केली. पण तेवढ्यात अजयचं शेवटचं वाक्य सर्वांना गोठवणारं होतं. खेळ अजून संपलेला नाही. कारण माझ्या मागे कुणीतरी आहे, ज्याचं नाव घेतलंत तर तुमचं जग थरथरेल. पोलिसांनी अजय राणेला ताब्यात घेतलं. काव्या आरवजवळ आली. तिच्या डोळ्यांत वेदना होत्या, पण आता खरी बाजू बाहेर आली होती. आरवने तिचा हात धरला, पण काही न बोलता निघून गेला.
दरम्यान पोलीस इन्स्पेक्टर सावंत आरवच्या कानात कुजबुजले, आता सगळं संपलं नाही आरव. अजून मोठं गुपित आहे आणि पुढच्या टप्प्यात तुझ्या आईवर थेट हल्ला होणार आहे. आरव थिजून गेला. आजचा भाग इथेच समाप्त होतो. पुढच्या भागात अजय राणेच्या अटकेनंतरही खेळ संपलेला नाही. अजून एक अज्ञात सावली आहे जी आरवच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायला सज्ज आहे. पुढच्या भागात उघड होणार सत्य. सगळ्यांचं आयुष्य बदलून टाकेल. पुढचा भाग बघायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.